देण्याचं काम केलं. ज्या ज्या महान स्त्री पुरुषांनी या देशाच्या मातीसाठी एक नवा आदर्श उभा करण्याचं काम केलं आणि ज्या ज्या महान स्त्री पुरुषांनी या देशाच्या मातीला गुलामगिरीतून काढून स्वातंत्र्यामध्ये आणण्याचं काम केलं, त्या त्या तमाम महान स्त्री पुरुषांना मी सर्वात प्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि मित्रांनो, भाषणाला सुरुवात करण्या अगोदर काल जी घटना लोह्यामध्ये घडली, आपल्या ओबीसी समाजाचा म्होरक्या, ओबीसी समाजाचा संघर्ष योद्धा लक्ष्मण हाके सरांच्या गाडीवरती जो काही भ्याड हल्ला करण्यात आला, त्या भ्याड हल्ल्याचा सर्व ओबीसी समाजाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. खरं तर भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही असलेला देश आहे आणि या लोकशाहीतील अत्यंत महत्वाची प्रक्रिया म्हणून आपण निवडणुकीकडे पाहतो. आणि याच विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि ज्या मान्यवरांना या व्यासपीठावरती बसण्याची संधी प्राप्त होते ज्यांच्यामुळं, अशा आपण या भागातील उपस्थित असलेल्या मतदारसंघातील माझ्या तमाम मतदार माता बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला सुद्धा सर्वात प्रथम मानाचा मुजरा देतो. खरं तर एका गावगाड्यामध्ये जन्माला आलेला एक शेतकऱ्याचा पोरगा, एका कामगाराच्या पोटी जन्माला आलेला एक पोरगा स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या आत्मविश्वासावरती स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करतो, स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करतो आणि निर्माण केलेल्या त्या अस्तित्वाच्या बळावरती, निर्माण केलेल्या त्या ओळखीच्या बळावरती आपण आपल्या गावाचा विकास करू, आपण आपल्या भागाचा विकास करू, आपण आपल्या या मतदारसंघाचा विकास करू, हा विचार करून ना सत्तेसाठी, ना राजकारणासाठी, ना स्वतःच्या स्वार्थासाठी माझा जीव तडफडतोय या अहमदपूर चाकूर तालुका मतदारसंघातील माझ्या मायबाप जनतेच्या विकासासाठी. ही विचाराची पताका स्वतःच्या खांद्यावरती घेऊन आदरणीय गणेश दादा हाके पाटील साहेब चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस तुमच्या आमच्यासाठी मित्रांनो राबतायत. अहो, ज्या माणसाकडे कुठल्याही प्रकारचं पद नसताना, कुठल्याही प्रकारची सत्ता नसताना हा माणूस या अहमदपूर चाकूर तालुका मतदारसंघामध्ये राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकारणाचा पण काहीतरी देणं लागतोय. म्हणून गेल्या तीस वर्षापासून हा माणूस स्वतःच्या टाचा झिजवण्याचं काम करतोय. म्हणून या मतदारसंघातील माझ्या तमाम माता बंधा माता बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे, जर हा माणूस गेल्या तीस वर्षापासून तुमची आमची निस्वार्थपणे सेवा करत असेल तर ही येणारी दहा ते पंधरा दिवस म्हणजे वीस तारखेपर्यंत आपण गणेश दादा हाके पाटील साहेबांसाठी देऊयात. येणारे येणारं आयुष्य गणेश दादा हाके पाटील साहेब या अहमदपूर चाकूर तालुका मतदारसंघातील जनतेसाठी दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, मागच्या आमदारांनी काय केलं मागच्या वीस वर्षामध्ये, मला याच्यावरती काहीच बोलायचं नाही, कारण मला माहित आहे कोणावरती तरी टीका करून आपण जास्त काळ सत्तेमध्ये राहू शकत नाही. जर सत्तेमध्ये राहायचं असेल तर या मतदारसंघाचा विकास करावा लागतो. जर सत्तेमध्ये राहायचं असेल तर या मतदारसंघातल्या लोकांना आणि या मतदारसंघाला परिवर्तनाच्या दिशेने घेऊन जावं लागेल. म्हणून या येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आणि या मतदारसंघाला परिवर्तनाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाला कुठल्या गोष्टीची गरज आहे याच्यावरती बोलणं मला अत्यंत महत्वाचं वाटतं. म्हणून मी कोणावरतीही टीका करणार नाही. मी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी विचार मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय मित्रांनो, मराठा विरुद्ध ओबीसी जो काही वाद लागलाय, परंतु या अहमदपूर चाकूर तालुका मतदारसंघातील माझ्या मराठा, हटकर, धनगर, साळी, माळी, कोष्टी, वडेर, वंजारी, बंजारी, चांभार, कुंभार, सोनार, लोहार, सुतार, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, ईसाई, जैन, येलम, कैकाडी, माकडवाल्याच्या सर्व माझ्या माता भगिनींना विनंती आहे की ही जाती धर्माची निवडणूक नाही, ही निवडणूक आहे परिवर्तनाची. मित्रांनो, जो माणूस तुमच्या आमच्यासाठी परिवर्तन घडवणार आहे त्या माणसाच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. मित्रांनो, और एखाद्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी कसा असावा? एखादा एखादे आई वडील ज्या पद्धतीने आपल्या आई वडिलांच्या ज्या पद्धतीने आपले आई वडील आपल्या मुलांच्या शिक्षणाविषयी, आपल्या मुलांच्या मूलभूत गरज गरजांविषयी, आपल्या मुला मुलाच्या आरोग्याविषयी ज्या पद्धतीने आपले आई वडील जागरूक असतात, त्याच पद्धतीनं या मतदारसंघातला लोकप्रतिनिधी सुद्धा इथल्या सर्वसामान्य माणसाच्या मूलभूत गरजाविषयी जागरूक असला पाहिजे. और गेल्या वीस वर्षापासून या मतदारसंघाचा विकास करू, या सर्वसामान्य जनतेचा विकास करू, या सर्वसामान्य माणसाची सेवा करू असं आश्वासन इथल्या मतदारसंघातले नेते देत आहेत. परंतु मला त्या नेत्यांना सांगायचंय की बाबांनो, गेल्या कित्येक वर्षापासून आपण सांगताय की अहमदपूर चाकूर तालुका मतदारसंघातल्या लोकांचा तुम्हाला सेवा करायची आहे, परंतु ही सेवा करण्याच्या नावाखाली तुम्ही या मतदारसंघामध्ये मेवा खाण्याचं काम केलं आणि मेवा खात असताना या मतदारसंघाला तुम्ही भकास करण्याचं काम केलं. म्हणून आता कुठेतरी म्हणण्याची गरज आली की साहेब तुम्ही करून टाकला हे या मतदारसंघाला भकास, साहेब तुम्ही करून टाकला हे या मतदारसंघाला भकास, तुम्ही आता घरी बसा, आम्ही करू या मतदारसंघाचा विकास. करायचा की नाही आपल्याला विकास? अरे मित्रांनो, या भारत देशामध्ये लोकशाही आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना बोलण्याचा अधिकार दिलाय, सर्वांना लिहिण्याचा अधिकार दिलाय. या देशामध्ये जर लोकशाही असेल तर मला वाटतंय या लोकशाहीच्या देशामध्ये हुकुमशाही चालणार नाही, या लोकशाहीच्या देशामध्ये दडपशाही चालणार नाही. म्हणून या प्रस्थापितांना सांगा की हा देश तुमच्या दडपशाहीवरती चालत नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेवरती चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं होतं लोकशाहीची व्याख्या करत असताना? अब्राहम लिंकननी लोकशाहीची व्याख्या करताना सांगितलं की लोकांनी लोकांसाठी लोकांद्वारे चालवलेलं शासन म्हणजे लोकशाही. परंतु या प्रस्थापितांनी या लोकशाहीची व्याख्या बदलली मित्रांनो, स्वतःच्या स्वार्थासाठी. आणि यांनी लोकशाहीची व्याख्या केली की इथल्या प्रस्थापितांनी प्रस्थापितांसाठी प्रस्थापितांच्या घरा घरांद्वारे चालवलेलं शासन म्हणजे लोकशाही. अरे जर या प्रस्थापितांच्या छाताडावरती नाचायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या या हाताच्या बोटामध्ये आपल्याला ताकद दिली आहे. या हाताच्या एका बोटाने इथल्या प्रस्थापितांना आपण आडवं करून या प्रस्थापितांच्या छाताडावरती बसून आपले हक्क आणि अधिकार आपण मागू शकतो मित्रांनो. म्हणून इथं उपस्थित असलेल्या माझ्या तरुण बांधवांना सुद्धा सुद्धा मला सांगायचं आहे की बाबांनो, ही लढाई तुमच्या आमच्या अस्मितेची आहे, ही लढाई तुमच्या आमच्या प्रतिष्ठेची आहे. जर तुमची आमची प्रतिष्ठा आपल्याला समजली नाही, जर तुमची आमची अस्मिता तुम्हाला आम्हाला समजली नाही, तर मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला कुत्र्यासारखं जीवन जगावं लागेल. म्हणून या मतदारसंघासह या अहमदपूर चाकूर तालुका मतदारसंघाच्या या व्यासपीठावरनं, या किनगावच्या या व्यासपीठावरनं या महाराष्ट्रातील तमाम बहुजन समाजाला सांगतोय की बाबांनो जागरूक व्हा. तुम्ही आम्ही जर जागरूक झालो नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हा आम्हाला ही लोक संपवल्याशिवाय राहणार नाही. जर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये संपायचं नसेल तर मला वाटतंय काळानुसार आपण बदलणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही आम्ही काळानुसार बदललो नाही तर ही लोक तुम्हा आम्हाला बदलवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या कष्टकऱ्यांना, इथल्या कामगारांना, इथल्या वंचितांना, इथल्या बहुजनांना, इथल्या शोषितांना, इथल्या अपमानित घटकांना, इथल्या खचलेल्या, दबलेल्या, पिचलेल्या माणसाला आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. गावगाड्यातल्या वाडी वस्तीवरच्या तांड्यावरच्या माझ्या माय माऊलीच्या चेहऱ्यावरती आपल्याला हसू फुलवायचं आहे. इथल्या तरुणांच्या हाताला काम आणि कामाला दाम मिळवून द्यायचंय. म्हणून आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे. आपल्या अहमदपूर चाकूर तालुका मतदारसंघाचा दबदबा आपल्याला महाराष्ट्राच्या मातीमध्ये बुलंद करायचा आहे. आणि या अहमदपूर चाकूर तालुका मतदारसंघाचा दबदबा जर महाराष्ट्राच्या मातीमध्ये जर निर्माण करायचा असेल तर गणेश दादा हाके पाटील साहेब नावाच्या माणसाला आपल्याला निवडून द्यावं लागेल. मला वाटतंय आम्ही ज्या निर्धाराने या अहमदपूर चाकूर तालुका मतदारसंघामध्ये फिरताय. तुम्ही ज्या निर्धाराने या ठिकाणी आलात, आपला एकच निर्धार आहे, गणेश दादा हाके पाटील साहेबांना आपल्याला सभागृहामध्ये पाठवायचं आहे. तो आपण सर्वजण तो निर्धार पूर्ण करूयात. आपण करा एवढा माफक आशावाद आपल्या सर्वांकडनं व्यक्त करतो. जाते शेवटी एवढाच सांगतो, मैं वह कलम नहीं हूँ जो बिक जाती है दरबारों में, मैं वह कलम नहीं हूँ जो बिक जाती है दरबारों में, मैं शब्दों की दीपशिखा हूँ हथियारे चौबारों में, मैं वाणी का राजदूत हूँ सच पर मरने वाला हूँ और डाकू को डाकू कहने की हिम्मत रखने वाला हूँ. मेरी कलम वचन देती है अंधेरों से लड़ने की, अरे उसका मर जाना ही अच्छा है जो खुददार नहीं. मेरा देश जले, मेरा ये किसान मरे और और मैं कुछ ना बोलूं, मैं तो ऐसा गद्दार नहीं. जय हिंद, जय महाराष्ट्र.